बरं वाटलं ना? मग आज सगळ्या लेडीज
वहिनी, दादांच्या विजयानंतरची आपली पहिली प्रतिक्रिया काय?
खऱ्या अर्थाने विजय आपल्या जनतेचा आहे, परमेश्वराचा आहे.
काही कथित व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल झाल्या होत्या, आपण अतिशय आक्रमक भूमिका घेतली, जनतेने याला मतदानातून.
आता सध्या मला ह्या विषयावर काहीच बोलायचं नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की बोलू.
आता आनंद व्यक्त करतो आम्ही.
आनंद.
ताई, आपण जुन्नरच्या जनतांना काय आव्हान करणार आहे आता?
सगळ्यांचे मी सर्वप्रथम मी त्यांचे सगळ्यांचे आभारी मानते की एवढ्या एकजुटीने अख्खी जनता आपल्या दादांच्या पाठीमागे उभी राहिली आणि हा विजय त्यांनी मिळवलेला आहे. हा विजय जनतेचा विजय. मी सगळ्यांचे खूप आभारी आणि मी कायम त्यांच्या ऋणात राहील.
धन्यवाद.